कुरारे कुरकुरे जलेबी.
हो, इथे बघा काहीतरी आहे.
नुरानी कामा पाव, नुरानी किमा पाव. ते गेलं ग.
चला काहीतरी घेतलं तर आम्ही आलो इथे म्हणून.
हे बघ ना इकडे ह्याच्यात किती सुंदर सुंदर आहेत, सगळ्याच भारी आहेत.
ह्याच्यातली कोणती? ह्याच्यातली कोणती? इकडे बघ, डोळे दाखव तुझे मला, फिरतात लगेच. नमस्कार गावाल्यानो, मी जयेश तुमचं स्वागत करतो. आज पूर्ण दिवस सकाळपासून संध्याकाळपर्यंत पूर्ण ब्रेक घेतला, व्हिडिओज नाही बनवलेत. सो संध्याकाळ झाले आणि संध्याकाळी बोललो चला कुठेतरी आपण बाहेर जाऊया. मी ऑफिसला जातो आहे, तो पण येईल सोबत. तर काहीतरी संध्याकाळी नाश्ता हवा आहे म्हणून परत उतूने जे पीठ राहिलं होतं त्याच्या पुरणपोळ्या बनवल्या आणि माझ्यासाठी आहे खास. एवढी तारीफ होते आज उतूची काय कळत नाही. अजून काय बनवलास? पोहे ना? पोहे सकाळचेच आहेत, ते फक्त गरम करून खायचे आता. चला या तुम्ही परत पुरणपोळी आणि पोहे खाण्यासाठी. तर हे पोहे आणि पुरणपोळ्या. मला आहे ना आज पोहे खाताना आठवण झाली पुण्याची. पुण्याला जर तुम्ही सदाशिव पेठेत बॅक साईड लक्ष्मी रोड, हा लक्ष्मी रोडला म्हणजे पॅरलल लक्ष्मी रोडला मागच्या साईडला लक्ष्मी रोड नाही येणार, तो रोड येणार सदाशिव पेठेतला. आपण जेव्हा खाऊगल्लीत जातो, मला एक्झॅक्टली आता त्या रोडचं नाव नाही आठवत आहे, सदाशिव पेठेतच आहे. तिथे एक मागे हातगाडी लागायची, आता आहे की नाही माहिती नाही. ही गोष्ट आहे 2018ची, 18 19, एक 18 19 20ची. त्यावेळेस आम्ही कॉलेजला जाताना आहे ना सकाळी सकाळी पोहे आणि तिथे मी हे म्हणायची तर्री मिळायची, त्याच्यावरती एवढे एक डिश पोहे द्यायचे आणि त्यासोबत उसळ, मुगाची I guess ती उसळ असायची. एवढी तिखट आणि स्पायसी, मजा यायची खायला. आम्ही मित्र लोक रोज पोहे खाऊन जायचो. तेव्हा आठवण झाली होती. पुण्यात जर कोणी खाल्लं असेल तर माहिती असेल, तिचा रेट तेव्हा 30 रुपये होता काहीतरी, 30 का 30-25 असं काहीतरी होतं, बट रोज खायचो. आम्हाला एक कमेंट होती, नजमात जा तुम्ही. तर आम्ही आज नजमात जातोय, बट नजमा मार्केट ओपन नसेल झालं, कारण तो 8-8:30ला होतो माझ्या हिशोबाने, माझ्या माहितीप्रमाणे. चला जाऊया. कचऱ्याची गाडी व हो,
काय थांबतंय?
आ
सगळं तोंडात झालं वाटतं.
काय माहिती, नेत असते. हा, इथं फेस्ट बिर्याणीचं काहीतरी त्या लोकांनी.
चाट बिर्याणीचा.
हो, चाट बीट असेल तरी लागलंय आणि आम्ही चाललोय तिकडे बघायसाठी.
कुरारे कुरकुरे जलेबी.
हो, इथे बघा काहीतरी आहे.
नुरानी कामा पाव. नुरानी किमा पाव. खाऊ गल्ली आहे लिहिलेलं आहे.
तो तिकडं पूर्ण बसण्यासाठी आहे. काय काहीतरी मंचिरा चाट.
गुलाबजामुन पण आहे, रसगुल्ला, जलेबी, रसमलाई, उपमा, अली मीनाथ काय.
दहीपुरी. हा, एक दहीपुरी जस्ट दिसलं म्हणून आतमध्ये आलो ना आणि घेतलं दहीपुरी.
त्या दिवशी मी बघितलं, इकडून गेली.
हा, तो तिकडे आली होती, त्या बाहेर आली होती.
चाट घेतलंय आम्ही आता. कोणतं चाट?
दहीपुरी.
दहीपुरी. रमजानचं कार्निवल लागलंय फूडचं.
काय काय इकडे बनवत आहेत ऐकायचा काय नुरानी किम्मा पाव.
हा किमा आहे. कसला किमा आहे तो नाही माहित.
हो, आम्ही काय ट्राय नाही करत आहोत. मंचिरा स्क्वेअर. ओ,
अरे अंडी आहेत.
ही अंडी सगळीच म्हणजे ह्याची पण आहे ती कबुतराची, माहिती नाही. काहीतरी वेगवेगळं आहे आणि आपण काय खाऊ नाही.
त्यांना विचार हे काय आहे.
ते लोक बिझी आहेत म्हणून आपण काय विचारलं नाही.
हे हे आहे, माकली आहे.
नाही, माकली नाही.
विचार काय आहे? विचार काय आहे?
ये क्या आइटम है? ये क्या आइटम है?
ये कुंदल है,
मतलब क्या होता है? वेज है, नॉन वेज है?
ये सी फूड है,
सिर्फ नॉन वेज है.
सी फूड।
अंदर स्टफिंग की है ना?
हाँ सब क्लीन करके इसका जो है ना काट उट के सब मसाला भर।
तेच असेल माकली.
माकलीच आहे.
आपने
बोलली ना मी, दिसतंय लगेच.
हो,
सही बोला।
एक खात नाही तरी हिला माहिती आहे काय आहे ते. माकलीच आहे ते, ऑक्टोपस.
ती स्टफिंग केली त्याच्यावरून वरून दिसतंय.
और ये एक किसका? एक तो छोटा वाला किसका है?
ये कोयल है ना, ये कोयल का अंडा है।
छोटा छोटा.
कोयल का है. हाँ, कोयल से.
वो हमारे घरों में जो होते हैं ना छोटे छोटे तो पंछी, उसका अंडा है वो।
हाँ,
अच्छा,
<laughs>
कोयल मुट्ठे
चिडिया का.
चिड़िया ना.
और कोयल है ना, हमारे इधर घरों में भी रहते हैं।
दहीपुरी रेडी होते.
किधर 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 है?
कलकीच्या काट्या आहेत काय? हो, कलकीच्या काट्या आहेत.
ते केलं का?
चला काहीतरी घेतलं तर आम्ही आलो इथे म्हणून. आणि तो पहिलं खाणार होतोच बहुतेक. तो घे
नाही नाही, तू खा. कसं आहे टेस्ट करून सांग.
बाबा, ह्याच्यानी जाणार नाही, आपण हातानेच खावं लागेल ते, कारण ह्याच्यात पडलं बिडलं इकडे तिकडे जायचं, समजलं ना. थंड आहे काहीतरी का?
दही सांग.
ओके,
चांगले क्रिस्पी आहे ना?
शेव क्रिस्पी. हा हा लावला.
हम्म.
चांगलं आहे ना ते, म्हणजे ओके आहे, टेस्टी आहे आणि जास्त पण महाग नाही. 10 रियालला आहे फक्त. हो, 10 रियालला आहे. काय आपले हे डाळिंबाचे दाणे का टाकले ते कशामुळे?
हम्म. गार्निशिंग असते.
ओके. दिवसभर विचार केलं काहीच ब्लॉगिंग नाही बनवायची, म्हणजे मस्तपैकी आरामात आम्ही झोपलो, आरामात होतो सकाळपासून. संध्याकाळी पण बोललो नाही बनवायची, बट आम्ही खाली उतरलो, 10 रुपयाचा फटका, बट चांगलं वाटलं, मस्त होत, फ्रेश होती.
फ्रेश होती.
चलो गाडी गाडी तुटल हो, तू नाही तुटणार, गाडी तुटेल हो तू बघून दोन्ही साईडला. कसं बघायचं असं, इकडं फोन आहे का? हा, बट दोन्ही साईडला बघावं लागतं, नाही तर सरळ उडवून घेऊन जाईल. आम्ही जाणार होतो नजमामध्ये, बट नजमात काय गेलो नाही, इथे खात बसलो आणि परत रिटर्न घरी चाललो. तर ह्या हॉटेलचं ते कार्निवल आहे तिकडे, ताज बिर्याणीचं. 1 रियालला होता. ह्या एरियामध्ये तुम्हाला हे असे ट्रक, छोटे ट्रक खूप सारे दिसतील, कारण इथे ती लोक राहतात जास्त. कारण नजमा मार्केट हा इकडे मागे आहे 2 मिनिटावरती. सो नजमा मार्केट म्हणजे तिथे सेकंड हँड वस्तू ज्या असतात त्या तिथे विकायला असतात, सेकंड हँड फर्स्ट म्हणजे नवीन सुद्धा. सो जर ने आणि डिलिव्हरी करायची असेल तर हे ट्रक लागतात ना, सो इकडे आज जास्त आहेत, कारण इथे ती लोक राहतात. जाताना दिसेल हे बघा, घेऊन चाललंय काय, मॅट्रेस घेऊन चाललंय. कोणती
रेडवाली आणि ही ग्रीन. हे बघ ना इकडे ह्याच्यात किती सुंदर सुंदर आहेत, सगळ्याच भारी आहेत.
ह्याच्यातली कोणती, ह्याच्यातली कोणती? इकडे बघ, डोळे दाखव तुझे मला, फिरतात लगेच. ती बारीक वाटते.
हॅ.
पक्का ना साइज लंबा?
लंबा वही बढ़ाएगा ना थोड़ा।
ही छोटी वाटते, अजून मोठी.
थोड़ा कितना कितना
25 बोला तो थोड़ा
किती ग्रामची आहे ती बघ.
वो आप कितने बोलोगे इतना ही करेगा।
हाँ, वो एक इंच एक एक
6 ग्रामची आहे.
कितना एक इंच
फिंगर ऐसा। अभी तो टाइट है।
टाइट है थोड़ा, एक ऐसा पेन ना।
हाँ, इतना लूज कर सकते, इतना लूज।
या भाई डालो।
जबरदस्त.
दाखव.
ही बघू.
चलेगा।
बघ.
थोड़ा एक, हाँ, ये चलेगा।
क्या बोलते हैं?
नाही, छोटी आहे.
नाही, हे कमी जास्त ऍडजस्ट करायचे असते ना.
हो का?
जल्दी करो।
पूरा पेमेंट करना है ना तो।
पूरा मन करोगे आपका फायदा, हमारा कुछ फायदा नहीं।
वा,
ऊपर जाएगा तो आप क्या करेगा, हम कितना
चांगले.
हे मस्त आहे, सगळ्यात भारी आहे हे.
धीरे धीरे ऊपर जाता है। 1 वीक का पहले सर।
ना कितना आएगा? 6.37.
6 ये आपका 4000 2420 तक आएगा। <laughs> से होते ऐसा हो गया।
कोणता वाला?
टेम्पल गोल्डवाले.
टेम्पल गोल्डवाला. बट
हे दिसतात ना अँटिक.
हे मध्ये, बट त्यामध्ये नेकलेस पण घ्यावे लागतील. काय बोलते?
जसे हवे तसे नाही. हा हा, ते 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 वरती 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 रेडवाले रेडवाले.
कुठे?
वरती रेड. दिसले का?
हां, ते बघ. हां,
हा, तसे हवेत मला.
सगळं आहे ते त्यांच्याकडे. ये वाला जो,
रेड रेड.
हां, ऊपर वाला.
मस्त आहे ना.
चांगले आहेत.
और है इसमें डिजाइन, इसमें टेम्पल वाला एक ही है ऐसे झुमका में.
कॅश. मस्त मस्त डिझाईन आहेत ना.
एक. बँगल्स तर बघ कसल्या भारी भारी आहेत.
हो. ही रुद्राक्षाची माळ बघ ना.
सेम के बात चल रहा है ना बाबे
आपण कधी घालत नाही असेल.
साधू.
नाही, भारी.
ती पण 31 ग्राम, 31 ग्रामचे.
एवढे हेवी काय आहे?
ठीक.
डिझाईन खूप भारी भारी आहे तिथे काय.
चला मंडळीनो, मी चाललो ऑफिसला आणि उतूची आज फायनली एक इच्छा होती, खूप दिवसांनी आपण आतमध्ये जाऊया जाऊया ना, दाखवत बघूया डिझाईन बघूया.
थांब थांब मंडळी नो.
सो आज आम्ही गेलो, डिझाईन पाहिल्या, मस्त ज्वेलरी आहे. आम्ही काही सगळी पूर्ण व्हिडिओ नाही बनवली, बट जेवढे बनवता आली तेवढे मी बनवले.
खूप छान.
हो, डिझाईन मस्त आहेत तिथे.
क्लास,
हा, अजून काय होतो?
टॉप क्लास डिझाईन.
हो, बघू आपण, घेऊ लवकरच. जा मग आता तू, हे घे, मी चाललो ऑफिसला, तू जाईल इकडनं जाशील ना तू एकटी? हे घे, जा घेऊन याला असं.
बाय.
बाय.